पारनेर तालुक्यातील उत्तर भाग म्हणजे टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गट आणि ढवळपुरी जिल्हा परिषद गट या दोन्ही गटामध्ये आदिवासी, विशेषतः ठाकर समाजाचं प्रमाण अत्यंत मोठ्या प्रमाणावर आहे. मग तो पवळदरा असू द्या, बळीचा दरा असू द्या, जांभूळवाडी असू द्या, बोरवाक असू द्या, कुरणवस्ती असू द्या किंवा आमच्या वासुंदे गावची ठाकरवाडी असू द्या, ढवळपुरीची कोंडीबाची ठाकरवाडी असेल किंवा पळशीची नागापूरवाडी असेल, त्याचबरोबर बोरवाक असेल, अशा अनेक ठिकाणच्या ठाकरवाड्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या संदर्भात यापूर्वी देखील ठाकर समाजाला न्याय देताना स्वर्गीय आमदार वसंतराव दादा झावरे पाटील यांनी आदिवासी समाजाला न्याय देत असताना अनेक लोकांना त्या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवले. त्याच्यामध्ये धोंडीभाऊमध्ये पंचायत समिती सदस्य आमच्या गावातून गेले. त्याचबरोबर इंदुमतीताई मेंगाळ असतील, लीलाबाई घोगरे असतील, सकुबाई केदार असतील, वामनराव मध्ये असतील, इंदुमती मेंगाळ असतील, असे अनेक लोकांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ठाकर समाजाचं प्रतिनिधित्व स्वर्गीय आमदार वसंतराव दादांच्या नेतृत्वाखाली केलं. आता ह्या सगळ्या लोकांच्यासाठी यापूर्वीच्या काळात 10 वर्षापूर्वी खडकवाडीला एक जातीच्या दाखल्यांचा कॅम्प आम्ही सगळ्यांनी आयोजित केला आणि एकाच वेळेस साधारण 5000 जातीचे दाखल्यांचं वाटप त्या ठिकाणी करण्याचा विक्रम हा राज्यातला मोठा विक्रम त्यावेळेस आम्ही केला. आता बऱ्याच नवीन पिढी त्यानंतर आता याच्यात आली आणि नवीन पिढीला आजही जातीच्या दाखल्यांच्या बाबत अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. एक जातीचा दाखल्याचा कॅम्प जर घ्यायचा ठरला तर त्याच्यासाठी त्या सेतू केंद्राला देणारी जी काही रक्कम असते ती फार मोठ्या प्रमाणावर असल्याने आणि शिवाय दाखले वेळेत मिळतात का नाही याची एक शाश्वती नसल्याने याच्यामध्ये कोणी धाडस करत नाही. परंतु मागच्या 1 ते सव्वा महिन्यापूर्वी आम्ही देवकृपा फाउंडेशनच्या वतीने मी या गावामध्ये कॅम्प घेतला. गावातले सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य या सगळ्यांनी त्याच्यामध्ये अत्यंत मदत केली आणि ठाकरवाडीला साधारण आम्ही 190 लोकांना जातीच्या दाखल्यांची नोंदणी त्यांची केली. त्यानंतर माननीय प्रांतसाहेब असतील, तहसीलदार असतील, सर्कल असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, यांनी सगळ्यांनी याच्यात अतिशय मनापासून प्रयत्न केल्याने आज प्रत्यक्षात त्या जातीच्या दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. एका जातीच्या दाखल्याला जर ठाकर समाजाला जर तो काढायचा ठरला तर त्याला 4 ते 5 हजार रुपये खर्च केल्याशिवाय तो जातीचा दाखला मिळत नाही. परंतु आज आम्ही सगळ्यांना मोफत त्याचं वाटप केलं. हा एक वेगळा आनंद आमच्या सगळ्यांच्या मनाला आहे आणि अशाच माध्यमातून याही पुढच्या काळामध्ये देवकृपा फाउंडेशन, मी अध्यक्ष असलेल्या या संस्थेच्या मार्फत याही पुढच्या काळात असेच काही काही उपक्रम राबवण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. नमस्कार.